आज आपण ढोकळा रेसिपी बनवणार आहोत. जाळीदार ढोकळा कसा बनवायचा, त्याच्याबरोबर चटणी ती पण बनवणार आहोत. नमस्कार, कमल आहेर किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. बेसन पिठापासून जाळीदार लुसलुसीत ढोकळा कसा बनवायचा ते बघू. मी सांगितलेल्याप्रमाणे नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमचा ढोकळा छान होईल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या ढोकळ्याच्या रेसिपीला आज आपण सुरुवात करू. ढोकळा बनवण्यासाठी साहित्य, इथे मी आपलं बेसन पीठ घेतलेले, तेल, पाणी, पिठी साखर, एक छोटा अर्धा चमचा हिंग, छोटा अर्धा चमचा हळद, इथे आपले लिंबू सत्व. आता सर्वप्रथम आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे थोडंसं बाजूला घेऊ आपण. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पिठी साखर, 2 3 4 5. ह्या चमच्याचं मेजरमेंट सांगणार आहे मी प्रत्येकाला. आपला हा नेहमीच्या वापरातला चम्मच आहे. इथे मी 6 चमचे एवढी पिठी साखर टाकून घेतलेली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग, हळद, 9 चमचे एवढं तेल टाकून घेऊ. 2 3 4 5 6 7 8 9. छोटं पाणी पण मोजून टाकायचे आपल्याला 9 चमचे. 9 चमचे इथं पाणी टाकून घेतलं. हे बघा चमचे लिंबू सत्व त्या चम्मचने एवढं 1 चम्मच एवढं टाकून घेतलं. हे जे साहित्य सांगितलंय ना मी, व्यवस्थित याच पद्धतीने टाका, म्हणजे तुमचा ढोकळा थोडा पण खराब होणार नाही. स्पंजी जाळीदार असा छान असा ढोकळा तयार होईल. आता हे आपल्याला थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचंय. सर्व फिरून घेतलं अशा पद्धतीने बघा तयार झालं आपलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचंय. आता ही वाटी आपली रोजच्या वापरातली प्रत्येकाकडे असते, म्हणून मी ह्याच वाटीने तुम्हाला माप दाखवणार आहे. बघा आता हे घेतलं आपलं बेसन पीठ. आता मी इथे 3 वाटे एवढं पीठ टाकून घेणार आहे.
प्रत्येक असं मोजून घेतलं ना तर व्यवस्थित आपला ढोकळा तयार होईल, कमी नाही आणि जास्त नाही. हे बघा, असं जास्त जोरात दाबायचं पण नाही, असं हलक्या हाताने असं तुम्ही बघू शकता. असं आता आपण जे दळून घेतले ना त्याच्यामध्ये आपण हे पीठ टाकून घ्यायचे. आता आपल्याला दळायचे, त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं नाही इथं. आणि बारीकवालं बेसन पीठ वापरलेले आहे मी, आपलं दुकानचं विकत मिळतं ते. आपलं जे गिरणीतून दळून घेतो ना ते थोडंसं जाडसर असतं, म्हणून आपण दुकानचं पीठ वापरलेले. हे बघा, असं हलक्या हाताने असं 2 वाटी झालं. हे बघ, बरोबर मी मोजून 3 वाटी पीठ एवढं घेतलेलंच होतं. वाटीने पीठ मोजून घेतलं ना आपण 3 वाटी, तर त्याच्या अर्धा आपल्याला पाणी टाकायचंय. तर आपल्याला इथे 1.5 वाटी एवढं पाणी टाकायचंय. बघा, हे 1 वाटी झालं. हे बघा, हे अर्धे वाटी. आता आपण हे पुन्हा हे मिक्सरला असं फिरून घेऊ. व्यवस्थित मिक्सरला दळून घेतलं, सर्व व्यवस्थित मिक्स झालं ते. आता आपल्याला याला 5 मिनिटं असंच झाकून ठेवू, पाणी उकळायला ठेवू. पाणी उकळल्यानंतर मग याच्यामध्ये आपण सोडा वगैरे टाकू. आपण इथं इनो वगैरे वापरणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल याच्यात मीठ टाकलेलं नाहीये, पण आपल्याला सोडा आणि मीठ हे नंतर टाकायचे. आपण आता पाणी उकळायला ठेवू. याला थोडंसं आपण भांड्याला तेल लावून घेऊ. इथं मी केक बनवतो ना ते भांडं घेतलेले आहे. तुम्ही असं पातेल्यात किंवा ताटात त्याच्यात पण करू शकता. थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं त्याला व्यवस्थित असं, अशा पद्धतीने. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. त्याच्यानंतर बेकिंग सोडा घेतलेला आहे मी इथे. तर आपण 1 चम्मच एवढा बेकिंग सोडा टाकून घेतला. फुल भरलेला नव्हता म्हणून परत थोडा टाकते मी. आता आपल्याला याला पुन्हा मिक्सरला असं थोडंसं 2 मिनिटासाठी परत फिरून घेते मी. पुन्हा आपण मिक्सरला फिरून घेतलं. इथं आपण सोडा टाकलेला आहे ना, हे बघा आपलं बॅटर किती छान असं फुललं आहे. इकडे पाणी पण उकळलं आहे आपलं. आता आपण भांड्यामध्ये असं टाकून घेऊ. असं पॅचुल्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्सरच्या भांड्यातलं हे टाकून घेतलं मिश्रण. थोडंसं आपल्याला असं कुठं काही बबल्स वगैरे असतील तर तर आपलं पाणी पण उकळलं आहे, हे बघा. त्याच्यामध्ये स्टँड ठेवला आहे मी. एवढीच काळजी घ्यायची का पाणी आपल्या भांड्याला लागलं नाही पाहिजे. असं आता आपण याला 20 मिनिटासाठी असंच आपण झाकून घेऊ. 5 मिनिटं आपण जोरात गॅस ठेवू, नंतर आपण कमी गॅस करू. ते होतोय तोपर्यंत आपण काय करायचे, आपल्याला चटणी, त्याच्याबरोबर जी चटणी पाहिजे ना ती बनवून घेऊ. त्याच्याबरोबर आपण ढोकळ्याबरोबर जी चटणी करून खाणार आहोत ना ते बघा, अशी कोथिंबीर, केवढी मोठी कोथिंबीर घेतली. त्याच्यानंतर 2-3 इथे हिरव्या मिरच्या, अर्धा इंच एवढं आल्याचा तुकडा असं छोटे तुकडे करून टाकून त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे साखर. ते इथे मी पिठी साखर घेतली, थोडी अर्धा चमचा एवढी टाकून घेतली. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ, त्याच्यानंतर आपल्याला थोडी शेव टाकायची. शेव टाकल्यामुळं काय होतं, चव छान येते चटणीला. आता आपण पाणी टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ. जी चटणी ढोकळ्यासंग खायला ती तयार झाली. इथे घेतलं, गॅसवर ठेवून घेते पातेलं. त्याच्यामध्ये ढोकळ्याच्या वरून जे आपल्याला पाणी टाकायचं आहे ते बघू. त्या पातेल्यामध्ये आपण इथे थोडंसं असं 3 चमचे एवढं मी तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं गरम होऊ देऊ. त्याच्यामध्ये मोहरीची खूप छान चव येते, तर मी इथे जवळजवळ 2.5 चमचे छोटे मोहरी टाकून घेतली. येत असं मोहरी छान तडतडते. एक इथं कढीपत्ते घेतले 7-8, ते त्याच्यात टाकून घेऊ. हिरवी मिरची घेतली मी 5-6, ते अशी मध्ये कट करून घेतली मी, अशा पद्धतीने अशा कट करून घेतले आहे मी त्या मिरची. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ भाजून घेतलेली सफेद तीळ आहे, ते तीळ पण टाकली. साखर टाकून 2 चमचे एवढी साखर घेतली मी. त्याच्यानंतर वाटीने 1 वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. जे ढोकळ्यावर टाकायचं आपल्याला गोड पाणी ना, ते उकळलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू, कारण की याला गरम गरम नाही टाकायचं, थोडंसं नॉर्मल असं गार झाल्यावर टाकायचं. गॅस बंद करते आणि साईडला गार व्हायला ठेवून देते. एक 20 मिनटं ढोकळा ठेवला मी. त्याच्यानंतर इथं थोडंसं गार करू ताटात काढून घेतला. छान आपला ढोकळा हा फुगला आहे. आता आपण तो कट करून घेऊ. किती छान फुगला आहे, एकदम स्पंजी लुसलुसीत असा ढोकळा आपला झाला आहे.
जे मेजरमेंट सांगितलं ना त्या पद्धतीने तुम्ही जर बनवला ना तुमचा पण ढोकळा असाच तयार होईल. तर तुम्ही या पद्धतीने एक वेळेस बनवून बघा, छान होतो ढोकळा. व्यवस्थित असं कट करून घ्यायचा, तुम्हाला ज्या आकारात पाहिजे असेल त्या आकारामध्ये. बघा ढोकळा इथं आपला तयार झाला व्यवस्थित. असं जाळीदार ढोकळा, किती दाबला तरी तो स्पंज ढोकळा आपला इथं तयार झाला. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण आता पाणी टाकून घेऊ. त्याच्यानंतर थोडी त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आजची आपली ढोकळ्याची रेसिपी तयार झाली. ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही जर स्टेप फॉलो केल्या तर तुम्हाला असा स्पंज असा ढोकळा तयार होईल. जाळीदार असा मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला.